राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बी एस पाटील साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, सौ लता बळवंत पाटील, उपाध्यक्षा, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
बांधकाम कामगारांची बंद केलेली मेडिक्लेम योजना सुरू करा. भांड्याऐवजी बांधकाम कामगारांना पैसे द्या. तसेच बांधकाम कामगारांना साहित्य खरेदीसाठी पाच हजार रुपये देण्याची जी योजना होती ती सुरू करून त्यांच्या खात्यावर पैसे जमा करा. पेटीऐवजी पैसे द्या. या व अन्य मागण्यांसाठी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापुरातील कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा Maharashtra तील सर्व कामगार आयुक्त कार्यालयावरती काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी कोल्हापुरातील हजारो बांधकाम कामगारांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन लाल बावटा संघटनेचे कोल्हापूर जिल्हा सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी केले. ते कागल तालुक्यातील मुरगुड येथील समाजवादी प्रबोधिनी सभागृहात सीटू संलग्न लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचा विभागीय मेळाव्यात बोलताना केले. ते म्हणाले की केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे दोन हजार चौदा नंतर महागाईचा दर प्रचंड वाढला आहे. कामगारांच्या कल्याणकारी योजना बंद करून ठेकेदार आणि मंत्र्यांचे बगलबच्चे पोसणाऱ्या वस्तू वाटप योजना लादल्याचं वास्तव मांडलं. बांधकाम कामगारांच्या टाळूवरचे लोणी खाण्यासाठी कल्याणकारी मंडळात दलाल तयार झाले आहेत. त्यांच्याकडून कामगारांची लूट सुरू आहे. ती थांबवण्यासाठी संघटना आपल्या दारी मोहीम राबवा, गावागावांमध्ये सभा घेण्याचं आवाहन केले. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भांडी वाटप होणार आहे. बांधकाम कामगारांना संसार सेट वाटप होणार आहे. या नावाखाली आर्थिक लूट होत असल्याचे आमच्या निदर्शनास आले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नोंदीत बांधकाम कामगारांनी भांडी वाटपासाठी कुठेही आर्थिक लूट होत असेल त्याला बळी पडू नका. भांड्यांचे संसार सेट मिळणार आहेत यासंबंधी शासन परिपत्रक अद्याप आलेले नाहीत. शासन स्तरावर चर्चा सुरू असल्याचे समजते, परंतु अधिकृतरित्या त्याचे परिपत्रक आले नसल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड संदीप सुतार यांनी बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी बोगसगिरी वाढवली आहे. एजंटांचा सुळसुळाट वाढला आहे. हे रोखण्यासाठी संघटित लढा उभारण्याची गरज व्यक्त केली. करवीर तालुका अध्यक्ष कॉम्रेड आनंदा कराड, कॉम्रेड मोहन गिरी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी राधानगरी तालुका अध्यक्ष कॉम्रेड संदीप सुतार, कागल तालुका अध्यक्ष कॉम्रेड विक्रम खतकर, भुदरगड तालुका अध्यक्ष कॉम्रेड शिवाजी मोरे, करवीर तालुका अध्यक्ष कॉम्रेड आनंदा कराडे, जिल्हा सदस्य comrade Mohan Giri, comrade Namdev Patil, comrade Shivaji Kamble, comrade Dagdu Kamble, comrade Rajaram Arde, comrade Santosh Rathod, comrade Dinkar Jadhav आदींसह शेकडो बांधकाम कामगार उपस्थित होते. आभार कॉम्रेड दिनकर जाधव यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी कॉम्रेड शिवाजी मगदूम, लालबावटा बांधकाम कामगार संघटना जिल्हा सचिव, कोल्हापूर जिल्हा सचिव.
तर आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भांडी वाटप होणार आहे किंवा बांधकाम कामगारांना संसार सेट वाटप होणार आहे या नावाखाली काही आर्थिक लूट होत असल्याचं आमच्या निदर्शनाला आलेलं आहे. तर माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना विनंती आहे की भांडी वाटपसाठी कुठेही आर्थिक लूट जर होत असेल तर कृपा करून त्याला आपण बळी पडू नका, कारण भांडी भांड्याचे संसार सेट मिळणार आहे त्याच्या संबंधीचं शासन परिपत्रक अद्याप आलेलं नाही. शासन स्तरावर चर्चा सुरू आहे असं समजतं, परंतु अधिकृतरित्या कुठेही परिपत्रक त्यासंबंधीचं आलेलं नाही. जुनं जे परिपत्रक आलेलं होतं सुरक्षा संसार सेट वाटपासंबंधीचं ते जे जुनं परिपत्रक आहे ते दोन हजार एकवीसलाच त्याला ते रद्द केलेलं आहे आणि त्यानंतर दुसरं परिपत्रक कुठलंही आलेलं नाही. म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम बांधकाम कामगारांना विनंती आहे की कुठं आर्थिक लूट होत असेल तर त्या आर्थिक लुटीला बळी पडू नका. शासकीय पातळीवर असे कुठलेही फॉर्म अद्याप उपलब्ध झालेले नाही. परवाच आम्ही Maharashtra चे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव माननीय विवेक कुंभार साहेब यांना भेटलो, तर त्यांनासुद्धा आम्ही विचारलं की भांडी स स वाटपासंबंधी आपला काही निर्णय झालेला आहे काय, तर ते म्हटले अजून काय तसा निर्णय झालेला नाही आणि कागदोपत्री अजून काय तसं अध्यादेश आम्ही तर काढलेला नाही असं त्यांनी आमच्यासमोर डिक्लेअर केलेलं आहे. आणि म्हणून कामगारांनी कुठेही त्या आर्थिक लुटीसाठी बळी पडू नये. याशिवाय लालबावटा बांधकाम कामगार संघटना म्हणून आमची प्रामुख्यानं मागणी आहे की बांधकाम कामगारांसाठी स्वतंत्र अशी मेडिक्लेम योजना द्या. जी सुरक्षा संच जर देणार असतील तर सुरक्षा संच जे आता द्यायला लागलेले आहे त्याच्याऐवजी सुद्धा जे कामगार नोंदीत होणार आहेत त्यांना पैसे द्या. मध्यान्ह भोजन योजनेचं मुदत संपलेली आहे तर मध्यान्ह भोजन योजनेच्या बदल्यात सुद्धा जे जेवण बंद झालेलं आहे त्याच्या बदल्यात सुद्धा कामगारांच्या खात्यावर पैसे वर्ग करावेत आणि जो काही संसार सेट मिळणार आहे त्याच्या बदल्यात सुद्धा कामगारांच्या खात्यावर पैसे वर्ग जमा करावेत. आणि यापूर्वी बांधकाम कामगारांना साहित्य खरेदी करण्यासाठी पाच हजार रुपये मिळत होते आणि ते प्रत्येक तीन वर्षात एकदा द्यायचा त्यावेळचा शासन परिपत्रक होतं, मंडळाचा प परिपत्रक होतं, त्याप्रमाणे तीन वर्षे पूर्ण होऊन गेलेले तर ते सुद्धा बांधकाम कामगारांच्या खात्यावर पैसे जमा करावेत अशी खरं म्हणजे आमची मागणी आहे. आणि या सगळ्या मागण्यांच्यासाठी आणि स्थानिक प्रश्नासाठी येत्या बावीस जानेवारीला सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय कोल्हापूर आणि Maharashtra तल्या सगळ्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर सीटूच्या वतीने मोर्चे काढण्यात येणार आहेत. त्या मोर्चामध्ये सुद्धा Maharashtra तल्या सगळ्या बांधकाम कामगारांनी सहभागी व्हावे असे आवाहन या निमित्तानं मी करीत आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.